दया तरिता बुद्धिदाता निज भक्ता.
असं मला माझ्या हनुमंतरायाने द्रोणागिरी पर्वतावर असं विचार करत असताना बुद्धीचा दाता, बुद्धीचा मालक कोण? प्रभू रामचंद्र आहे. आणि देवाने बुद्धी दिली. कसली बुद्धी दिली सांगो पुढे.
जो काया वाचा मनेसी शरण रिगे श्रीरामासी, क्षणार्धे सोडवी त्यासी राम भक्ता.
आवाज त्या ठिकाणी. कायानं, वाचेनं, मनानं जर आपण देवाची भक्ती भावबळे आकळे एरवी नकळे करतळी आवळे तैसा हरी भावेनं जर आपण जर भाव ठेवला देवावर, घालून या भार राहिलो निश्चिंती निर्मिली संती विठोबासी. जर आपण देवावर भार घालून जर देवाचं नाव घेतलं ना, एका क्षणामध्ये आपल्याला सोडवतो.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेणे होऊनी प्रसन्न कपिनंदन
अहो, बुद्धीचा मालक, बुद्धीचा चालक माझे रामप्रभू आहेत असा माझ्या हनुमंतरायाने विचार करू लागला.
गजेंद्र ग्राहे धरिला सदा संकटी स्मरला भगवंता, काकुलती उडी तत्परता घालोनी तत्वता उद्धरिला.
माझ्या भगवंताने महाराज मुक्या प्राण्यानं नाव घेतलं हो देवाचं. अहो हत्तीनं काय केलं महाराज? तळ्यातलं मगर बाहेर जात नाही आणि बाहेरचा हत्ती तळ्यामध्ये येत नाही जंगलातला महाराज, फक्त पाणी पिण्यासाठी येतोय. आता ती कथा सगळ्यालाच माहीत होऊन गेलेली आहे महाराज. मगरीनं पाय धरला. अहो भक्ताचा तर उद्धार माझ्या देवाने केला, पण भक्ताचं पाय धरणाऱ्यांचा उद्धार झाला.
हनुमाना अखंड नामधारा कणामे पावला रघुकुल टिळक. कपीस बुद्धी स्फुरली चोख सत्वर देख सरसावला.
माझ्या हनुमंतरायाला सद्बुद्धी दिली आणि दिल्याबरोबर हनुमंतराया पुढे सरकले.
मने एवढी कायसी चिंता, मी भ्रांत का झालो आता? सगळा पर्वताची तत्वता नेऊ सर्वथा उचलोनी.
त्यावेळेस माझ्या हनुमंतरायाने द्रोणागिरी पर्वतावर उभा टाकून विचार करू लागला. म्हणले बापरे, म्हणले मी एवढा का चिंतित झालो? काय झालं गड्या म्हणलं? काहीच नाही म्हणले, माझ्यामध्ये ताकद आहे, एवढं पर्वतच उपटून नेतो म्हणले.
सुसेन वैदराज जेथे ओळखील औषधी ते, उठवील सौमित्रा ते अर्ध क्षण न लागता.
असं महाराज, मी जर हे पर्वतात घेऊन गेला तिथं सुषेण वैद्य आहे, डॉक्टर आहे, त्याला लागल ती औषधी घेईल, ओळखील आणि औषधी ओळखून घेईल आणि माझ्या लक्ष्मणाला उठवेल.